नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. कापूस बाजाराविषयी आता अपडेट यायला सुरुवात झालेली आहे. सर्व प्रकारच्या कापूस बाजाराविषयी अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळतील. कोणत्या कारणांमुळे भाव वाढू शकतात, काय आहेत ही कारणे सविस्तर जाणून घेऊया. कापसाच्या भावात आता सुधारणा बघायला मिळत आहे. दोन वर्षापासून कापसाला हवा तसा भाव मिळालेला नाही. यंदा मात्र मार्केटमध्ये कापसाला मागणी वाढू शकते. अनेक बंद पडलेल्या सूतगिरण्या यंदा पुन्हा नव्याने सुरू होत आहेत. या सूतगिरण्यांमध्ये कापसाला मागणी असू शकते. बांगलादेशमधील अराजकतेमुळे निर्यात थांबली होती. ती निर्यात आता पुन्हा सुरळीत होऊ लागली आहे. सध्या सरकीचे भाव चार हजारांवर आहेत. हेच दर जर नवीन आवक सुरू होईपर्यंत कायम राहिले तर कापसाला मागणी वाढू शकते. लागवड घटली त्यात उत्पादनही घटण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. यंदा कापूस लागवडीत देखील घट आहे, कारण शेतकऱ्यांना हा भाव परवडणार नसून आणि बोंडअळी, बोंडसड यामुळे कापसाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. यंदा गेल्या वर्षाच्या तुलनेत कापसाची लागवड कमी झाली आहे. त्यात गुजरात, तेलंगणा व महाराष्ट्रात देखील दमदार पाऊस झालेला आहे. त्यामुळे कापसाला फटका बसून उत्पादन कमी होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत देशांतर्गत मार्केटमध्ये कापसाला मागणी राहू शकते. ही मागणी कायम राहिल्यास किंवा वाढल्यास कापसाला चांगला भाव मिळू शकतो. सद्यस्थितीत जुन्या कापसाला सात हजार पाचशे ते सात हजार आठशे रुपयांपर्यंत दर आहे. अशाच पद्धतीचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.